दोन हजार एकोणीसला जेव्हा माझा पराभव झाला त्याच्या दोन दिवसानंतरच मी माझं काम चालू ठेवलं आणि म्हणून निवडणुकीसाठी वेगळी अशी काही तयारी करावीच लागत नाही. जनसंपर्क हीच तयारी असते आणि ती तर गेल्या पाच वर्षामध्ये नेहमीच माझी राहिलेली आहे. त्यामुळं निवडणुकीची तारीख कुठली असली तरी काही फारसं असं टेन्शन घ्यायचं काही कारण नाही. शहरी भाग असो किंवा ग्रामीण भाग असो, सगळीकडं सतत माझा संपर्क राहिलेला आहे आणि म्हणूनच जनभावना म्हणून लोकांची मागणी म्हणून कोणत्याही आघाडीमध्ये न जाता स्वतंत्रपणाने निवडणूक लढवावी असं एकूणच लोकांचं मत पडल्यामुळं मी त्यांच्या मताचा आदर ठेवून तशाच पद्धतीने निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. नाही, स्वाभिमानीची भूमिका वेळोवेळी आम्ही स्पष्ट केली की आमची आत्ताची भूमिका अशातला भाग नाही. आता आमच्या विरोधात निवडणूक लढवायचं काय नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु आम्ही आमची भूमिका स्पष्ट केली आहे आणि ती दोन वर्षापूर्वी स्पष्ट केली आहे, त्यात बदल करण्याचा प्रश्नच येत नाही. सध्या जे काही राजकारण चाललेलं आहे आणि त्या राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप, त्याच्यामध्ये जनसामान्यांचे प्रश्न बाजूला पडणं, त्याच्यावर चर्चा सुद्धा न होणं, ही सगळी जी परिस्थिती आहे ते बघितल्यानंतर सर्वसामान्य माणसाला राजकारणाबद्दल आणि राजकीय व्यक्तींच्याबद्दलच एक प्रकारचा वीट आलेला आहे आणि त्यामुळेच ते माझ्यासारख्यांना त्या सगळ्या याच्यामध्ये कुठं गुंतून पडू नये, तुम्ही स्वतंत्र उभा राहावा असं जनभावना आहे आणि लोकभावनेचा आदर करून मी तो निर्णय घेतला आहे. आता अर्थात त्यात धोका आहे मला मान्य आहे, परंतु ज्या लोकांच्यासाठी आपण प्रतिनिधित्व करतो त्या लोकांची इच्छा असेल तर ठीक आहे, परिणाम स्वीकारायची तयारी ठेवायची. आता मतदारांनी ठरवायचं आहे की त्यांच्या आग्रहाखातर मी कोणाही आघाडीबरोबर कोणाही पक्षाबरोबर आघाडी न करता स्वतंत्र लढतो ते मतदारांच्या मागणीवरून. आता माझं काय करायचं याचा निर्णय मतदारांनीच करावा.